कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेले गोधेगाव या ठिकाणी रात्रीच्या अतिवृष्टीमुळे जणू निसर्गाने रुद्ररूप धारण केले होते. यामुळे काय झाले की शेती जी आहे ती नुकसान गेली असून गावातील जनजीवन देखील विस्कळीत झाले आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याचे वृत्त देखील हातात आले आहे. तर रस्ते जलमय झाले असून रस्ता कुठे आणि पाणी कुठे हे दिसायलाच मार्ग नाही आहेत. अशा जीर्णावस्थेमध्ये आज गोधेगाव येथील जनजीवन विस्कळीत झाले आहे. गोधेगाव ग्रामपंचायतच्या अवतीभोवती देखील पाणी साचल्याचे वृत्त हाती आले असून नागरिकांचे जनजीवन अतिशय विस्कळीत झाल्याने नागरिक भयभीत झाले आहे. हा पाऊस अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच इतकं इतक्या मोठ्या प्रमाणात झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर गोधेगाव आणि भोयेगाव या दोन्ही गावाचा संपर्क तुटल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. दैनंदिन जीवनाबरोबरच शेतीचा देखील नुकसान झाल्याने शेतीसह दैनंदिन जीवन विस्कळीत झाल्याची माहिती हाती आली आहे. याचबरोबर या सर्व परिस्थितीचा आढावा शासनापर्यंत कधी पोहोचणार व मदत कशी येणार, पंचनामे कधी होणार, एक ना अनेक प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये घोंगवत.